श्रीराम चौकात अतिक्रमणावर मनपाची कारवाई, मात्र मोठ्या व्यावसायिकांवर कारवाईचा प्रश्न अनुत्तरित. नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील श्रीराम चौकापासून पपया नर्सरीकडे जाणाऱ्या मार्गावर बुधवारी तीन वाजता महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने अनधिकृतरित्या भाजी विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली. ही कारवाई समाधानकारक असल्याचं नागरिकांनी म्हटलेलं असलं तरी काही निवडक ठिकाणी कारवाई टाळल्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्र्यंबक रोडवरील एका पवित्र चर्चच्या बाहेरील बाजूस उभारण्यात आलेल्या अनधिकृत शेडवर कारवाई करण्यात आलेली नाही, त्यामुळे ही निवडक कारवाई आहे का असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झाला आहे. तसेच ब्रिक इन्क्लेव्ह इमारतीच्या भिंतीलगत काही रहिवाशांनी परवानगी न घेता बांधकाम केलं असल्याचा आरोप संबंधित इमारतीचे मालक पवार यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. पवार यांनी अशा प्रकारच्या अतिक्रमणांबाबत महानगरपालिकेकडे अनेक वेळा ऑनलाईन तक्रारी केल्या असून अद्याप कोणतीच कारवाई झाली नसल्याचं ते म्हणाले. त्यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की वाढीव बांधकामांविरोधात तात्काळ कठोर पावलं उचलावीत. दरम्यान सातपूर विभागीय कार्यालय ते अंबिका स्वीटपर्यंत असलेल्या मार्गावर एम एच पंधरा कार डेकोर इतर काही व्यावसायिक दुकाने थाटामाटात सुरू असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. अशोकनगर परिसरात अशाच पद्धतीनं व्यावसायिक अतिक्रमण सुरू असून त्यावर कारवाई टाळण्यात आली आहे. काल झालेल्या मोहिमेत काही सर्वसामान्य व्यावसायिकांचे अतिक्रमण हटवले गेले, तर मोठ्या व्यावसायिकांवर कारवाई का केली जात नाही असा थेट सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. काही व्यावसायिकांनी तर आरोप केला आहे की महानगरपालिकेचे अधिकारी आणि मोठे व्यावसायिक यांच्यातील आर्थिक देवाणघेवाण यामुळे अशा अतिक्रमणांवर कारवाई होत नाही. श्रीराम चौकातील अतिक्रमणाविरोधात कारवाईबद्दल सामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असलं तरी नाशिक महानगरपालिका आणि सातपूर विभागीय कार्यालय मोठ्या व्यावसायिकांवर कधी कारवाई करणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागून राहतं.
करायचं असं याच्या याच्या असं झालं माणूस आत्महत्या नाही करणार का? मला दोन मुलं आहेत, दादा दहावी दहावी अकरावीला आहे, या आता मी कशावर पोट भरायचं? आणि जे पैसे देता हे पांती लोक आलेले बाहेरून, हे पैसे देऊन इथं लावता. आज मी तीस वर्षापासून माझ्या आई वडिलांच्या जागेवर इथं कोणी कुत्रं येत नव्हतं साहेब, घाबरायचे लोक आहेत, तेव्हापासून आमचं दुकान आहे, तेव्हापासून आम्ही इथं लावतोय. मग ठीक आहे ना, तुमच्या अतिक्रमण तुम्ही मला कम सांगा, कमी पैसे देत नाही म्हणून वारंवार मला म्हणलं जातं की तुम्ही पैसे देती नाही, तुम्ही दुकान काढा, तुम्ही इथं हे करू नका वारंवार. तरी मी ऐकून ना ऐकल्यासारखं त्यांना दादा जाऊ द्या आपण गाववाले, दादा आपण गाव, असे मी म्हणून त्यांचं टाळत राहते वारंवार. शेवटी त्यांनी त्यांचे दाखवली ना जात, तो निगळ झालं, तो जाधव झाला, नेहमी मला टॉर्चर करत राहायचे की दुकान काढा. आज शेवटी त्यांनी माझं दुकान तोडलं, आज माझी पन्नास हजाराची नुकसान झाली, कोण भरून देणार आहे?
कोण नेमके?
कोणते साहेब आहे ते, ते जे अतिक्रमणचे साहेब आहे ना, ते सर्वे सर्वे लोक इथं पैसे घेतात, सर्वांचे पैसे देतात, त्यांचे दुकानं राहणार. तुम्ही बघा इथून या वाईन्स पासून तर याच्यापर्यंत काय ती चौफुली तिथपर्यंत दुकान आहे अगदी तेवढे. पण तुम्ही कोणी असं नाही की पैसे देणार नाही, प्रत्येक जण पैसे देत. मी बाई माणूस आहे, एकटी बाई कमावणार आहे, माझ्या मागं पुरुष नाहीये, मी कसे पैसे देणार? आणि यांना पैसे देणार तुम्ही खाणार काय?
किती रुपये मागतात तुमच्याकडनं?
ते मागता म्हणजे असं डायरेक्टली नाही म्हणते, पण ते त्यांचं हेच आहे, तुम्ही एकदा आम्हाला हे करावं लागतं ते करावं लागतं, जे पैसे देणार नाही त्याला असं टॉर्चर करता. आणि ते देणार नाही त्याला तुम्ही फोन करून तुम्ही मला सांगा हे दुकानं का तुटले नाहीये, हे बाकीचे दुकानं का थांबले? मी बाई माणूस असून माझं दुकान तोडलं यांना, मग कसे काय तोडले यांनी माझं दुकान? अक्षरशः मला रडायला येते, तोंड जोडावं असं वाटते. यांच्यासाठी मी आत्महत्या करायची का पन्नास हजारासाठी? हे भाड खाऊ माझ्या मुलांना सांभाळणार आहे का? मुलं बारीक बारीक आहे, यांना एवढी पण आली नाही का दोन पाच मिनिटं मी येऊच तर बाई येते म्हणून. आणि जे आहे जे बघा ना तुम्ही, तुम्ही माझ्या याच्या विषयात ठेवू नका, पुऱ्या लाईनीत बघा, सर्वांचे दुकान आहे, सर्वांचे सर्वांनी इथंच लावलेले आहे ना, बाजूला कुठे आहे का? मग माझेच मीच काय केलं, फक्त एवढंच ना मी पैसे नाही दिलेले, यांना पैसे देत नाही म्हणून माझं तोडलंय ना. त्यांनी माझी भरपाई करून द्यावा ना, तर मी याच्यापेक्षा जास्तीच आता हे करणार, जास्तीच त्यांचं जे आहे ना. मी मी आता ते पण सांगणार, मी आता सांगितलं नाही का यांनी मला किती पैसे सांगितले होते. मी पुढच्या याच्यामध्ये त्यांनी माझी भरपाई जर नाही दिली तर मी ते पण सांगणार यांनी मला किती पैसे सांगितलेले आणि किती पैसे घेता, मी ते पण दाखवून देणार.
नमस्कार, मी वीर धवल पवार, ब्रिक एन्क्लेव्ह सोसायटीतला सभासद आणि डायरेक्टर. आमच्या भिंतीलगत हे जे बांधकाम झालेलं आहे हे इलिगल असून यांनी हे काढून घ्यावं याच्याकरता मी अतिक्रमण विभागाला तक्रार केलेली आहे. आणि हे भिंतीवर केलेलं बांधकाम आहे, त्यांनी काही जागा पण नाही सोडलेली, काहीच नाही सोडलेली. आमच्या तिथं गाड्या उभ्या असतात, वरतून चपात्या फेक, कुठं काय फेक, कुठं काय फेक, यांचं चालू असतं सगळं. तर हे मी तक्रार केलेली आहे, तर ह्या तक्रारीचा
नेमकं ही जी अं, वाढीव बांधकाम केले तुमच्या सोसायटीच्या ज्या अं, भिंतीवरती, बरोबर, अं, सोसायटीच्या ज्या भिंतीवर जे बांधकाम केलेले आहे, त्या भिंतीची खरंच कॅपॅसिटी आहे का की हे डबल मजली घर सांभाळू शकत?
हां. नाही, वॉल कंपाऊंडची कशी काय कॅपॅसिटी असते का बाबा ते घर सांभाळू शकेल? त्याला काही बीम नाही, काही नाही, त्याला कॉलम नाही. यांनी डायरेक्ट भिंती लगतच पूर्ण बांधकाम करून तिथं आता तुम्ही व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही स्वतः येऊन बघा, हे सगळं एकदम स्लॅब बीप टाकून घरं केलेले, बंगले बांधलेले.
यांनी जे तुमच्या सोसायटीच्या ज्या कंपाऊंडच्या वॉल कंपाऊंडवरच्या भिंतीवरती जे वाढीव बांधकाम केले याबद्दल तुमच्याकडनं कुठली परमिशन घेतली का सोसायटीच्या?
काहीच नाही, काहीच नाही, काय विचारपूस सुद्धा केलेली नाही आणि यांनी डायरेक्ट बांधून रिकामे झालेले आहेत.
अं, काय हे किती दिवसांपूर्वी, अं, किती वर्षांपूर्वी बांधकाम केलं?
हे आमचं दोन हजार बाराला काम चालू झालं. यांनी हे बांधकाम सगळं दोन हजार बारा नंतर ना तेरा चौदाला आमची कंपाऊंड रेडी झाली, तेराला, तेरापासून यांनी चौदापासून काम चालू केलेलं आहे यांनी.
काही विचारपूस नाही, काही नाही, एकदम भिंतीलगत पूर्ण काम, भिंतीला लागून स्लॅब हे सगळं काम केलेलं आहे.
आता तुमची मुख्य मागणी काय?
का बुवा एक आमची भिंत मोकळी करून द्यावी, तुम्ही पण तुम्ही पाच फूट मागं सरकून तुमच्या तुमच्या हिशोबात तुम्ही राहावं.